दिव्यांग उमेदवाराच्या न्यायासाठी पित्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले आमरण उपोषण सुरू. धाराशिव जिल्हा परिषदेच्या कनिष्ठ अभियंता पदासाठी भरती प्रक्रियेत पात्र ठरून नियुक्ती न मिळाल्यामुळे अन्याय झाल्याची भावना व्यक्त करत प्रमोद दयानंद भोसले या दिव्यांग उमेदवाराच्या वडिलांनी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. दयानंद भोसले यांनी आपल्या मुलाच्या हक्कासाठी विविध स्तरावर पाठपुरावा केला असून दिव्यांग कल्याण आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनीही 21 जून 2025 रोजी जिल्हा परिषदेला पत्र पाठवून संबंधित उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरवले असल्याचे स्पष्ट केले होते. त्यांच्या मुलाला झालेल्या परीक्षेत 200 पैकी 90 गुण मिळाले असून तो अंध प्रवर्गातील उमेदवार आहे. शासनाच्या नियमानुसार दिव्यांग उमेदवारांना राखीव जागा असूनही या उमेदवारास नियुक्ती न मिळाल्यामुळे त्याच्या पालकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. या उपोषणाची माहिती शासनाच्या विविध अधिकाऱ्यांना देण्यात आली असून न्याय न मिळाल्यास न्यायालयातही दाद मागण्याचा इशारा भोसले यांनी लोकमदत न्यूजशी बोलताना दिला आहे.
माझ्या मुलाने कनिष्ठ अभियंता पदाची परीक्षा दिली आहे. त्याला 200 पैकी 90 गुण आहेत. शासनाच्या 4 मे 2022च्या शासन निर्णयाप्रमाणे तो पात्र आहे आणि मी स्वतः दिव्यांग आहे, जन्मतः 100% अंध आहे, तरी सुद्धा ही नियुक्ती द्यायला तयार नाही. त्यांचं म्हणणं तुमच्या अपंग आयुक्ताचं पत्र आणा म्हटले. तोंडी, लेखी नाहीच काय. तोंडी पत्र आणा म्हटल्यानंतर जाऊन पत्रही आणलं मी. आयुक्तांनी स्पष्ट उल्लेख केलाय की बाबा हे दिव्यांगाचा मुलगा आहे, हा पात्र आहे वगैरे वगैरे लिहिलंय. आणि यांना सांगितलं की तुम्ही सक्षम आहात, तुम्ही तुमच्या स्तरावर हे प्रकरण निर्णयासाठी वर्ग करून लावा. त्यांना म्हणताय आयुक्ताकडूनच लिहून आणा. साहेबाचं म्हणणं आहे की आयुक्ताकडून लिहून आणा की यांचा समावेश व्हावा. साहेब कसं ते लिहून, निर्णय अधिकारी आहे. शिवसाहेबांची भेट घेतल्यानंतर तोंडी सांगितले की आता होत नाही, मला स्पर्धेप्रमाणे यावं लागेल. मग माझ्या दिव्यांग मुलाचा काय उपयोग झाला? म्हणजे माझ्या मुलाचा काय उपयोग झाला दिव्यांगाचा?